गणपती बाप्पाला आपण ज्या दिवशी गणपती बाप्पाला बसवत असतो त्या दिवसापासून आपण रोज दुर्वा गणपती बाप्पाला वाहत असतो. तर मी असाच दुर्वांचा तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या घरातील आर्थिक परिस्थिती ही भरभराट होईल आणि तुमच्यावरती जे काही कर्ज असेल ते त्या कर्जापासून आपल्याला हा तोडगा कर्जमुक्त करण्यासाठी खूप प्रभावी तोडगा आहे. तर तुम्ही हा तोडगा नक्कीच आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गणेशाच्या पूजामध्ये दुर्वाला खूप महत्त्व आहे. दुर्वाशिवाय गणपतीची पूजा अपूर्ण मानली जाते. श्री गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण केल्याने सर्व बाधा दूर होतात आणि घरात सुख शांती नांदते. शास्त्रात दुर्वांशी संबंधित काही उपाय सांगण्यात आले आहेत, ज्याचा अवलंब केल्याने अनेक समस्या दूर होतील. तर जाणून घेऊया दुर्वाचे उपाय. गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये आपण फुले, अष्टगंध, गुलाल, दुर्वा, इतर पाने, फुले असे विविध स्वरूपात साहित्य वापरत असतो. ह्यामध्ये दुर्वा ह्या गणपतीला जास्त आवडतात. ह्यामध्ये दुर्वा ह्या गणपतीला जास्त आवडतात. पूजा झाल्या झाल्यावर सर्व साहित्य अनेक जण वाहत्या पाण्यात सोडून देतात, पण आपण तसे न करता ह्या दुर्वा एका विशिष्ट जागी ठेवल्या तर त्यांचा खूप फायदा होतो. असे मानतात गणपतीला आपण ताज्या दुर्वा अर्पण करतो आणि कालच्या म्हणजे जुन्या शिळ्या झालेल्या दुर्वा वाहत्या पाण्यात सोडून देतो. मात्र असे न करता दुर्वा आपल्या घरातील महत्त्वाच्या ठिकाणी आवश्यक ठेवून द्या. तो गणपती देवाचा आशीर्वाद समजून ती दुर्वा आपल्या घरातच ठेवा. पूजा झाल्यामधील थोडी दुर्वा आपल्या तिजोरीत, दुकानात किंवा ऑफिसमध्ये ठेवू शकता. ह्यामुळे आपल्या आयुष्यातील येणाऱ्या अडचणी कमी होतील, आर्थिक स समस्यांनी निराकरण होऊ शकते निराकरण होऊ शकते. आपल्यावर येणारे संकटे कमी होतील, विविध अडचणी टळू शकतील, घरात आनंदी वातावरण राहील. ह्या छोटासा उपाय करून पाहू शकता. इतर उपाय, कोणत्याही शुभ मुहूर्तावर किंवा गणेश चतुर्थीच्या दिवशी पाच दुर्वांमध्ये अकरा गाठी घालून भगवान श्री गणेशाला आणि देवी लक्ष्मीला अर्पण करा. असे मानले जाते की असे केल्याने पैशांच्या संबंधित समस्या लवकर दूर होतात. असे मानले जाते की कोणत्याही मानले जाते की कोणतेही काम दीर्घकाळ पूर्ण होत नसेल तर गाईच्या दुधात दुर्वा मिसळून त्याची पेस्ट बनवावी. त्याचा टिळा कपाळावर लावावा. त्याचा टिळा कपाळावर लावा, त्यामुळे तुमची इच्छा लवकर पूर्ण होऊ शकते. कुटुंबात सौख्य टिकून राहावे आणि घरातील सुखशांती भंग होऊ नये यासाठी बुधवारी गाईला दुर्वांचा हिरवा घास खाऊ घालावे, शुभ मानले जाते. बुधवारी गणपतीला अकरा किंवा एकवीस दुर्वा अर्पण केल्याने धनाची प्राप्त होते. लक्षात ठेवा की दुर्वा नेहमी जोडीनेच जोडीने अर्पण करावी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही आवर्जून सांगा. आणि हा तुम्ही याच्यापैकी गणपती बाप्पा विसर्जन होईपर्यंत तुम्ही हा याच्यापैकी कोणताही एक उपाय करू शकतात. अतिशय प्रभावी उपाय आहे आणि हा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच संकटमुक्त होणार आणि तुमच्या घरामध्ये नेहमी भरभराट येईल आणि तुमच्या आयुष्यात खूप गणपती बाप्पा सुख शांती नक्कीच देतील, आवर्जून देतील. तुम्ही हा उपाय तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगा, आवर्जून सांगा. तर हा माझा चॅनलला जर तुम्ही नवीन असणार तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.